हॅलो एव्हरीवन, मी वैशाली, Vaishali's Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज Vaishali's Kitchenमध्ये सुरळीची वडी बनवली जाणार आहे. तर सुरळीची वडी कशी बनवायची हे आपण बघूयात. सर्वात आधी मी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्या 1 वाटी बेसन पिठामध्ये मी थोडंसं आलं आणि हिरवी मिरचीचा क्रश घातलेला आहे. त्यामध्ये थोडीशी साखर घातलेली आहे, थोडीशी हळद घातलेली आहे, चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. आणि 1 वाटी बेसन पिठासाठी आपल्याला 2.5 वाटी आंबट ताक घ्यायचा आहे. बऱ्यापैकी आंबट ताक घ्या, प्रमाण खूप महत्त्वाचं आहे. 1 वाटी जर बेसन पीठ असेल तर प्रॉपर त्याला 2.5 वाटी आपल्याला ताक लागतं आणि हे परफेक्ट प्रमाण होतं, कारण सुरळीच्या वडीमध्ये प्रमाण खूप महत्त्वाचं आहे. ते जर चुकलं तर आपली वडी नीट सुटत नाही, ती उलटतच नाही, पूर्णपणे चिकटून राहते किंवा जाडसर होते. बॅटर परफेक्ट होणं फार गरजेचं आहे. आता ह्यामध्ये आपण 1 छोटा चमचा आपण त्यात तेल घातलेलं आहे. आता ही वडी आपण ज्या कढईमध्ये करणार आहोत त्या कढईमध्ये डायरेक्टली आपण हे गाळून घ्यायचे चाळणीने. आणि मी गॅस चालू केलेला आहे. कढई मात्र जाडच बुडाची घ्या, कारण की बॅटर अजिबात खाली चिकटायला नको. आता हळूहळू आपल्याला थोडासा पहिला गॅस मोठा ठेवायचा आहे आणि बॅटर शिजायला लागलं की व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. शिजत आल्यानंतर ना बघा थोडासा आता त्याचा कलर बदलायला लागलाय. एकही गुठळी याच्यामध्ये दिसता कामा नये. जर गुठळी असेल तर ती मोडून घ्या व्यवस्थित. आणि आता झाकण ठेवून घ्यायचंय आणि थोडीशी मीडियम मी फ्लेम केलेली आहे, कारण जसं जसं आता हे बॅटर शिजत येईल तसं तसं त्याचा कलर पिवळसर होत जाईल, सुरेख होत जाईल आणि एक चमक आपल्याला त्याच्यावरती दिसेल. शाईन जशी जशी वाढत जाईल तसं तसं ते बॅटर आपले शिजत चालले असं समजून घ्यायचं. जसं आपण पिठलं करतो तसंच हे बॅटर व्यवस्थित मिक्स करत राहायचंय. 12 ते 15 मिनिटं तरी ह्या बॅटरला शिजायला लागतात मीडियम फ्लेमवर. आता हे बॅटर झाले का नाही हे आपण एका छोट्या प्लेटवरती पसरवून घेऊन बघूयात की वडी वळते का नाही. आणि जर वडी वळत असेल तर आपण खाली एक डिश ठेवली, त्यावरती ते आपण बॅटर गरम गरम पसरवून घ्यायचे. बघा वडी इथं वळत आहे, व्यवस्थित सुटत आहे, म्हणजे याचा अर्थ बॅटर परफेक्ट शिजलंय. त्याला 12 ते 15 मिनिटं माझा वेळ गेलेला आहे. आता आपण इथे डिश ठेवलेली आहे मोठी, त्याच्यावरती बॅटर हे पसरवून घ्यायचे, कारण की गरम गरमच हे बॅटर पसरावं लागतं. आणि ही सुरळीची वडी, यामध्ये कांदा किंवा लसूण याचा कुठलाच वापर नसतो, त्यामुळे ही सात्विक जेवणामध्ये तुम्ही ही डिश नक्कीच ट्राय करू शकता.
किती सुंदर हे व्यवस्थित पसरलं जातंय, कारण की जर बॅटर अति घट्ट झालं तर ते अजिबात पसरलं जात नाही आणि ते उलटलं जातं. व्यवस्थित पसरणं फार गरजेचं आहे, तरच वडी व्यवस्थित सुटते. किती छान हे पसरून घेतलेलं आहे मी. त्याच्या टेक्स्चरवरूनच आपल्याला कळते की व्यवस्थित ते पसरलं गेलं. आता उरलेलं बॅटरही मी दुसऱ्या डिशवरती पसरवून घेत आहे. खूप खमंग अशी वडी लागते ही, सगळ्यांनी नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला सर्वांना माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्यवस्थित पसरली जाते, बघत आहात तुम्ही. आता आपल्याला फोडणी पण करून घ्यायची आहे. फोडणीमध्ये आता आपल्याला मोहरी वगैरे टाकायची आहे. जिरं, मोहरी आणि तीळ याची आपण फोडणी करून घेणार आहोत. आणि बऱ्याचशा सुरळीच्या वडीमध्ये म्हणजे बाहेर ज्या मिळतात त्यामध्ये आतून काहीच नाही, आतून पूर्ण प्लेन वडी असते, वरूनच फोडणी ओतलेली असते. पण मी माझ्या Vaishali's Kitchenमध्ये तुम्हाला मिळेल की प्रत्येक तुम्ही एका घासामध्ये जेव्हा वडी खाताल तेव्हा तुम्हाला खमंगपणा आला पाहिजे. जे काही आपण जिन्नस घातलेली आहे ती व्यवस्थित आपल्याला ती खाताना त्याची चव आली पाहिजे. म्हणून हे मी आतून सुद्धा जेव्हा आपण रोल करणार आहोत त्याच्या आतमध्ये सुद्धा मी हे बॅटर, हे जे काही साहित्य आहे ते मी यामध्ये टाकत आहे. म्हणजे जिरं, मोहरी आणि तीळ याची फोडणी ओतलेली आहे मी. आता ओलं खोबरं घ्यायचे, किसलेलं खोबरं किंवा तुम्ही मिक्सरला बारीक करून घेतलेलं असेल तरी चालेल. आणि कोथिंबीर घ्यायची आणि व्यवस्थित पसरवून आता ह्याला दीड दीड इंचापर्यंत असे कट्स करून घ्या उभे, जसं तुम्हाला आवडेल तसं. आणि व्यवस्थित उलटते, किती इझीला उलटते तुम्ही बघू शकता. आणि मध्ये एक कट मारून घ्यायचा आहे. किती व्यवस्थित सुंदर सुटली वडी, त्याचं टेक्स्चरच बघा तुम्ही किती छान आलंय, अजिबात चिकटलेली नाहीये खाली प्लेटीला. अशा छान वड्या आपल्याला सगळ्या करून घ्यायच्यात. जर वडीचं बॅटर जास्त जाड झालं तर ते खूप जास्त जाड म्हणजे वडी व्यवस्थित होत नाही, आता लेयर्स पडत नाहीत. ह्याला बघा तुम्ही किती छान पातळ अशी वडी झालेली, त्याचे लेयर्स पण खूप पातळ आलेले आहेत. प्रमाण फार गरजेचं आहे. किती इझिली व्यवस्थित निघाली बघू शकता तुम्ही, किती चमकती वडी मस्त आपली. तर अशी आपली सुरळीची वडीची रेसिपी तुम्ही बघितली, तुम्हाला आवडली तर प्लीज लाईक करा. Thank you.